वाई तालुक्यातील पाचगणी हिल स्टेशनच्या पायथ्याशी वसलेल्या तीन गावांमध्ये मागील 3 वर्षापासून सुरू असलेल्या बेकायदेशीर दगडखाणी व स्टोन क्रशरमुळे ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. याच अन्यायकारक कारभाराविरोधात आवाज उठवण्यासाठी ग्रामस्थांनी साताऱ्याहून मंत्रालयापर्यंत तब्बल 250 किलोमीटरचा पायी लॉंग मार्च काढत सरकारकडे लक्ष वेधले आहे. या दगडखाणीमध्ये दररोज सुरुंग लावले जात असल्याने अनेक घरांना तडे गेले आहेत. परिणामी ग्रामस्थांच्या सुरक्षेचा आणि वास्तव्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरीकडे धुळीचे साम्राज्य पसरल्याने जनावरांना पिण्याचे पाणी आणि चाराही मिळेनासा झाला आहे. आरोग्य सुरक्षितता आणि पर्यावरण या तिन्ही आघाड्यांवर या अनधिकृत खाणीचा गंभीर परिणाम होत असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या लॉंग मार्चमध्ये शेकडो महिला, पुरुष आणि लहान मुले सहभागी झाले असून त्यांना न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आंदोलक ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केले की बेकायदेशीर दगडखाणी व क्रशर तात्काळ बंद करण्यात याव्यात. आंदोलनात सहभागी झालेल्या मुलांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे तात्काळ मागे घेतले जावेत आणि ग्रामस्थांचे सातत्याने दुर्लक्ष करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे. या आंदोलनादरम्यान अनेक ग्रामस्थांनी शासनाच्या ढिसाळ धोरणाविरोधात संताप व्यक्त केलाय. आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलंय, सरकारने आता पावलं उचलली नाही तर आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय उरणार नाही असा थेट इशाराही आंदोलकांनी दिला आहे. सरकारच्या ढिसाळ प्रशासनामुळे न्याय न मिळाल्यास हा लढा अधिक तीव्र करण्यात येईल असा निर्धार व्यक्त करत ग्रामस्थांनी आपला संघर्ष मंत्रालयाच्या दरवाजापर्यंत नेऊन ठेवला आहे.
लॉंग मार्च आम्ही काढलाय, जवळजवळ 17 जुलैला काढलाय. आमच्या गावामध्ये एकसर कुसगाव व्याळी या ठिकाणी एक अनधिकृत क्रशर उभा राहिलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही बरेचशी 2-2.5 वर्षापासून आंदोलनं करत होतो छोटी मोठी, पण प्रशासन असेल, परत पोलीस असतील, स्थानिक तिथले लोकप्रतिनिधी असतील ते कोणीही आमच्या बाजूने नाहीत, संपूर्णपणे आमच्या विरोधात असल्यामुळे आम्हाला जवळजवळ 230 किलोमीटरवरती चालत येऊन सुद्धा अजूनपर्यंत आमच्यापर्यंत कोणी आम्हाला न्याय द्यायला आलं नाही. आमच्यासोबत आमच्या आया बहिणी सर्व काही चालत येतात, त्यांच्या पायाला बघितलं तुम्ही तर प्रत्येकाच्या पायाला फोड आले, तर कारण एवढं चालून चालून त्या थकल्यात. पर्यंत त्यांचं एकच मागणं आहे, जोपर्यंत हा स्टोन क्रशर बंद होत नाही तोपर्यंत आम्ही चालत राहणार. जरी आम्हाला चालता चालता मरण आलं तरी आम्ही मध्ये थांबणार नाही, आम्ही मंत्रालयापर्यंत जाणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत, स्टोन क्रशर बंद व्हावा, आमच्या सर्वांवरती जे गुन्हे दाखल केलेत खोटे ते बंद करावेत आणि ज्या प्रशासनानं आम्हाला नाहकपणे जो त्रास दिलाय त्यांचं निलंबन करावं. एवढ्या प्रमुख मागण्या आमच्या आहेत.
आज तुम्ही बघत असाल, गेल्या 18 दिवसापासून हा चालू आहे. हे जे लॉंग मार्च चालू आहे हे सत्तेच्या विरोधात चालू आहे. स्थानिक आमदार मकरंद पाटील यांना साधी याची नोंद घेतलेली नाही. आज महिला असतील, आज एवढी पुरुष मंडळी जवळपास 350 लोक आज त्यांचे संसार तिकडे ठेवून, मुलं बाळं तिथे ठेवून आज या Mumbai शहरापर्यंत पोहोचलेले आहेत, मंत्रालयापर्यंत जातील. याचं जोपर्यंत याची दखल घेतली जाणार नाही तोपर्यंत आम्ही हे असंच चालू ठेवणार. स्थानिक लोकप्रतिनिधी यांचं त्याच्यामध्ये साटलोटा आहे. यांनी ह्या खडी खान क्रशरचं उद्घाटन केलेलं आहे. सुरूरपासून महाबळेश्वर ते पोलादपूर मार्गे जो कोकणामध्ये जो रस्ता चाललेला आहे त्या रस्त्याला जी खडी लागणार आहे त्या खडीसाठी हा घाट घातलेला आहे. आमची निसर्गरम्य आणि सुंदर असं गाव यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. यांना आमची मतं पाहिजेत, पण आमच्या महिलांच्या पुरुषांच्या पायाला आलेले फोड यांना बघवत नाहीयेत. महाराजांनी छत्रपतींनी आपल्याला काय सांगितलेलं, रयतेच्या देठालाही भाजीच्या देठालाही हात लागला नाही पाहिजे, असं शासन झालं पाहिजे. परंतु हे आमदार नामदार यांच्या घरात सत्ता आहे, यांना बँका पाहिजेत, यांना दूध कारखाने पाहिजेत, यांना गिरणी पाहिजेत, यांना सगळं पाहिजे आणि यांना सगळ्यांमध्ये हे लोकशाहीचा गळा घोटत आहेत. लोकशाही यांना संपवायचे. आमचं इथं सगळं पुनर्वसन करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. यांची भागीदारी याच्यामध्ये आहे. माझा यांना खुला आव्हान आहे, जर यांची भागीदारी नसेल तर यांनी इथं लोकांना येऊन न्याय दिला पाहिजे. आज एवढ्या 250 किलोमीटरपासून लोक चालत आले आहेत, यांना साधं सोयीर सुतक नाही. गावामध्ये कोणाची समजा अंत्ययात्रा निघत असेल, कोणाचा बारसा असेल तर तिथं बरोबर पोहोचतात. सहानुभूती पाहिजे असते. मग ही लोक कशाला एवढी चालत आलेत, यांना न्याय कोण देणार आहे? जर स्थानिक लोकप्रतिनिधी जर न्याय दिला नाही तर मग आम्ही मतदान आणि ह्या सगळा जो लोकशाहीचा घाट ह्या कशासाठी आहे? मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या मतदारसंघातूनच लोकांना इथे येऊन दिलं नव्हतं पाहिजे होतं. एवढी वर्ष ही मुलं आंदोलन करतायत, या मुलांवरती खोटे नाटे आरोप केलेले आहेत, पोलीस प्रशासनाला दबाव ठेवलेला आहे, सर्व शासकीय यंत्रणा आहेत, प्रांत अधिकारी असतील, सगळ्यांची मिलावट आहे, सगळे एकमेकाला मिळालेले आहेत. आमचा सर्वांचा निषेध आहे, मी निषेध करतो तुमच्या माध्यमातून. आणि मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, हे आंदोलन अजून उग्र होईल.
आम्ही शांततेच्या मार्गाने आजपर्यंत आम्ही कोणाचंही नाव घेतलं नव्हतं. आमची अशी अपेक्षा होती लोकांची की इथपर्यंत, गावकऱ्यांची अपेक्षा होती इथपर्यंत यांनी यावं आणि आम्हाला न्याय द्यावा. जर हे असं मिळत नसेल तर लोकशाही, ते लोकशाहीत काम करतात, आम्ही पण लोकशाहीचाच भाग आहोत. आम्ही लोकशाही पद्धतीने त्यांना जे शासन करायचं आहे, जे आम्हाला जे जे करता येईल ते आम्ही त्या पद्धतीने करू.
वास्तविक बघता पुण्यामध्ये ज्यावेळेला आंदोलन होतं त्यावेळेला प्रशासनाचं शिष्टमंडळ येणं स्वाभाविक होतं, मात्र विद्यमान आमदारांनी त्यांचं शिष्टमंडळ पाठवलं होतं त्यावेळेला.
अहो साहेब, ते आमदार असा आपला मोर्चा चाललाय आणि त्या बाजूने गाड्या घेऊन जातात, त्यांच्या गाड्यांचा तो पथक त्यांच्या बाजूने जाते, पण कोण विचारपूस करत नाही. अनेक महिलांना त्रास झाला, दम्याचा त्रास आहे, कोणाला मायनर अटॅक सुद्धा आले या प्रकरणामध्ये, त्यांना हॉस्पिटलाइज केले. साधी विचारपूस करत नाही तुम्ही. शिष्टमंडळ बनणार, शिष्टमंडळ येणार, समित्या बनणार, एका आठवड्यात तुम्हाला निर्णय देतो, परंतु कुठलेच निर्णय होत नाहीत. जनता समोर आहे, मग आम्हाला इथपर्यंत चालत यायची काय गरज आहे? आज मंत्रालय नाही, आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ आमच्या न्याय हक्कासाठी. आणि आमचा हा या कडी खान क्रशरला पूर्णपणे विरोध आहे गावाचा. गावामध्ये अनेक लोकांना त्रास होतोय, हे वेळोवेळी अपरात्री ब्लास्ट करतात. आमची जनावरं, त्यांचे जो चारा आहे त्याच्यावरती सगळी धूळ पडलेली आहे, कसं ते जगणार? आज लोकांना पण त्रास होतोय. मुख्य जनावरं घेऊन आलोय आम्ही इथं, ट्रक ट्रॅक्टर सगळं घेऊन आलोय.
आज दोन खोऱ्यातून अनेक इथं शेकडो माता भगिनी एवढा 225 किलोमीटरचा पायी प्रवास करत हे सर्व ग्रामस्थ शेतकरी ह्या Mumbai ला मंत्रालयाच्या दिशेने निघालेले आहेत. आणि आज 2 आठवड्याहून अधिक काळ या नागरिकांचं हे दुःख घराणं ऐकण्यासाठी जर लोकप्रतिनिधी येत नसतील तर खरंच आज लोकशाही जिवंत आहे का, हा प्रश्न निश्चितपणे लोकांना इथं पडू लागलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या भागातील दोन धरणाच्या या खोऱ्यातील 4-5 गावातले हे नागरिक एका स्टोन क्रशरच्या विरोधामध्ये हे आंदोलन उभं करतायत. खरं पाहिलं तर ते स्टोन क्रशर हे पाचगणीच्या डोंगरालाच ब्लास्टिंग चालू आहे. हे बफर झोनमध्ये असलेलं स्टोन क्रशर हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निकाल जे आजपर्यंतच्या ऑर्डर्स आहेत ते धाब्यावर बसून या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झालेला आहे. आणि पर्यावरण प्रेमींनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की आज पाचगणीच्या डोंगराला जर यांनी सुरुंग लावलेला असेल तर नक्कीच एक फार मोठं यामध्ये या प्रशासन असेल आणि अनेक अधिकारी ह्याच्यामध्ये यांचं साटलोटा आहे का की एका स्टोन क्रशरच्यासाठी एवढे नागरिक आंदोलन करत असताना कोणत्या दबावाखाली ही सगळी लोक खोटे रिपोर्ट देत आहेत. आणि म्हणून न्याय मागण्यासाठी आज हे सर्व नागरिक या ठिकाणी चाललेले आहेत. त्यांना न्याय मिळावा आणि हे स्टोन क्रशर ताबडतोब बंद झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आमच्या पोराबाळांना, घरांना आम्हाला लय धोका आहे त्याच्यापासून.
स्थानिक पातळीवर काय
काय काही ना मला
त्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगितलं नाही का?
सगळे अधिकार झाले, सगळे झाले, कुणाला आमची दया येत नाही. मंत्री गेले, सगळे गेले, म्हणून आम्ही आता पाय रस्ता धरलाय.
किती दिवस झाले चालू?
आज 19 दिवस झाले आम्ही चालतोया, तरी आमची कुणाला दया नाही, माया नाही, काय नाही. सगळं भिकार झालंय जनता ही सगळी. सरकार भिकार आहे, भिकार. मी आता डायरेक्ट म्हणते, मंत्री नाही, कोण नाही, कोण नाही, फक्त निवडून द्या, मग बघतो आम्ही. बहिणी बहिणी मानल्या, कशाला बहिणी मानल्या त्यांनी? रस्त्या बहिणी चालल्या, त्याचं नाही लाज वाटत सरकारला? हा, आमच्या तीन मागण्या आहेत. क्रेचर बंद व्हावा, मुलांवर गुन्हा दाखल केलेलं मागं घ्यावं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्रास दिलाय ते निलंबित करावं. हे आमच्या तीन मागण्या आहेत. आम्ही मंत्रालयात जाणार आहे. हे तीनच मागण्या आहेत, हेच मागण्या मागणार आहे आम्ही. क्रेचर बंद झाला पाहिजे, मुलांवरला गुन्हा केलेलं माघारी घेतलं पाहिजे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांच्या निलंबन झालं पाहिजे. ह्या महिला ह्याच्या जवळ 200-500 महिला आहेत.
धूळ येते सगळी खडी.
गावामध्ये सगळ्या जमिनीवर धूळ उधळतीया, गुरांच्या चाऱ्यावर धूळ आहे, पाण्याचं डबकं बंधारा आहे, त्याच्या सगळं बंधाऱ्याचं हे झालंय त्याच्या ह्याच्यामुळं घरांना ब्लास्टिंग उडावलं की तड गेले, तर बारक्या मुलांना दम्याचा त्रास व्हायला लागल्यात, म्हातारी माणसांना बी तेच व्हायला लागले त्रास.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाजबांचा रिपोर्ट, Mumbai.